जालन्याच्या गोभक्त गोशाळेच्या विश्वस्तांनी मानले राज्य शासनाचे आभार. गायीला राज्यमातेचा दर्जा दिल्याने जालन्यात गोभक्तांनी गोशाळेच्या विश्वस्तांनी केले सरकारचे अभिनंदन. दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता जालन्याच्या गोभक्त गोशाळेच्या विश्वस्तांनी राज्य शासनाचे आभार मानले. गायीला राज्यमातेचा दर्जा दिल्याने जालन्यात गोभक्तांनी आणि गोशाळेच्या विश्वस्तांनी सरकारचे अभिनंदन करत या निर्णयाचं स्वागत केलंय. कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाचे उपसचिव निभा मरोळे यांनी देशी गायींना राज्यमाता गोमाता घोषित करण्याच्या शासनाबाबतचा निर्णय सोमवारी जारी केलाय. या ऐतिहासिक निर्णयाचे जालना येथील गोभक्तांनी स्वागत केलंय. आज शहरातील पांजरापोळ गोशाळेत गोभक्त, गोसेवक आणि गोशाळेच्या विश्वस्तांची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत राज्य सरकारच्या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत करत गोसेवकांनी राज्य शासनाचे आभार मानले. यावेळी उद्योजक घनश्याम शेठ गोयल, राम मंदिरची पुजारी मनोज मनोज महाराज गौड, जालना विधानसभा प्रमुख भास्कर दानवे, दिलीप राठी, हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी, हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर बिलोरे यांसह गोभक्त उपस्थित होते.
कार्यक्रम घेण्यात आलाय.
आज पांजरापोळ गोशाळेमध्ये संपूर्ण गोभक्त आणि गोशाळा चालवणारे सर्व अध्यक्ष, संचालक यांना एकत्रित बोलावण्यात आलं. दोन दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आपल्या गाईला राज्यमातेचा दर्जा दिला आणि म्हणून महाराष्ट्र शासनाचा आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी फड एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचा एक अभिनंदनाचा ठराव पारित करण्यासाठी या ठिकाणी आज एकत्रित आलेले आहे. आणि पांजरापोळ ही गोशाळा जालना शहरातील एक नामांकित आणि खूप जुनी अशी ही गोशाळा या ठिकाणी आहे आणि अत्यंत दर्जेदार असं काम संपूर्ण शहरातील उद्योगपती असतील, सर्वसामान्य जनता असेल, या ठिकाणी सेवाभाव करतात आणि श्रमदान करून या गायीची सेवा या ठिकाणी करतात. अशा प्रकारचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला.
अ, ज- आबा आबा ज- अ, जनावरांचं ज- जनावर घेऊन जातात, मात्र बजरंग बजरंग दलाकडून कारवाई होते, मात्र पोलिसां पोलिसांकडून कारवाई केली जात नाही.
आता जसं राज्य शासनानं पन्नास रुपये प्रत्येक गाईला दररोज चाऱ्यासाठी दिले, बजरंग दलाच्या मार्फत बजरंग दलाच्या वतीनं ज्या ज्या काही बिगर कायदेशीर गायी किंवा गोरे बैल जे घेऊन जाण्याचं काम होतं आणि ते त्या ठिकाणी पकडतात, पोलिसांच्या ताब्यात दिल्याच्या नंतर पोलीस कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात आणि अनेक वेळेला तशी कारवाईसुद्धा पोलिसांनी केलेली आहे.